अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे श्रेयस मात्र सगळ्यांसमोर ढोल ताशे घेऊन अबोलीला प्रपोज करतो, तर मात्र अबोलीला काही अर्थ कळत नाही आणि आता अंकुश मात्र खूपच चिडतो आणि त्याची कॉलर पकडतो. तर श्रेयस पण त्याची कॉलर पकडतो आणि तो म्हणतो, तू आमच्या दोघांच्या मध्ये येऊ शकत नाही. तर तेव्हा मात्र नीता आतूनच घरातून लपूनच सगळा प्रकार बघत असते, कारण ती खूप घाबरलेली असते, कारण यामागे तिचा हात असतो आणि घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं श्रेयसच्या बोलण्याचं वागण्याचं. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, पण तुझं लग्न झालेलं असू शकत नाही. जेव्हा अंकुश त्याला सांगतो की ही माझी बायको आहे, तेव्हा ती सुद्धा म्हणते, हो माझं लग्न ह्यांच्याशी झालेलं आहे. पण तो म्हणतो, कसं शक्य आहे, तुझ्या गळ्यात तर मंगळसूत्र पण नाही. तर तेव्हा अबोली सांगते, माझ्या मानेला जखम असल्यामुळे मी कित्येक दिवस झाले मंगळसूत्र घालू शकत नाही, पण याचा अर्थ असा नाही की माझं लग्न झालेलं नाही. त्यामुळे आता श्रेयस तिने लिहिलेलं पत्र अंकुशला दाखवतो. तर अंकुश ते पत्र उघडतो आणि त्यावर अबोलीला म्हणतो की हे अक्षर तर तुझंच आहे. पण अबोली म्हणते, हो अक्षर माझं आहे, पण हे मी लिहिलेलं नाही, हे मी लवकरच सिद्ध करेल. परंतु श्रेयस आता माघार घ्यायला तयार नसतो. तो म्हणतो, बघच आता यापुढे मी तुझ्यासाठी काय काय करतो. आणि त्यामुळे अंकुशचा अजूनच संताप अनावर होतो. आणि इकडे आता अबोली मात्र विचारात पडते, अक्षर तर माझं आहे पण हे मी लिहिलेलं नाही, यामागचा खरा सूत्रधार कोण आहे हे अबोली आता लवकरच शोधून काढणार आहे. परंतु तोपर्यंत श्रेयस मात्र आता काय काय प्रताप करणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अंकुशही मात्र त्याच्यासोबत आता काय करणार आहे हे सुद्धा आपल्याला लवकरच कळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.